ग्रामगीता महाविद्यालय चिमूर येथे रस्ता सुरक्षा कार्यशाळा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अलीकडील काळात रोडवरील वाढती वाहनांची संख्या व त्या प्रमाणात होणारे अपघात यानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने ग्रामगीता महाविद्यालयाचे ग्रंथालय आणि I Q A C विभागामार्फत प्राचार्य डॉक्टर अमीर धमाणे यांच्या मार्गदर्शनामध्ये रस्ता सुरक्षा व वाहतुकीचे नियम या विषयावर प्राध्यापक हुमेश्वर आनंदे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला प्रादेशिक परिवहन कार्यालय चंद्रपूर येथील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री शिवाजी विभूते, श्री नरेंद्र उमाटे आणि श्री अंशुल मंडावे यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं आयोजन, सूत्रसंचालन व प्रास्ताविक ग्रंथालय विभाग प्रमुख प्राध्यापक संदीप मेश्राम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन I Q S C विभागाचे समन्वयक डॉक्टर निलेश ठवकर यांनी केले. या कार्यशाळेला विद्यार्थी व प्राध्यापक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
अशा बऱ्याचशा केसेस असतात रस्त्यावरती असतात. मग फक्त हेल्मेट घातलं तर आपण याच्यातले जेवढे अपघात मृत्यू होतात टू व्हीलरचे, त्याच्यातले बरेचसे अपघात आपण कमी करू शकतो. आणि टू व्हीलर चालक म्हणजे एक सर्वसाधारण गट असतो आपल्या ह्याच्यामधला, की ज्याची मध्यमवर्गीय आपण ज्याला म्हणतो. आणि अशा जर घरामधला कर्ता पुरुष जर गेला तर त्या घरावरती काय परिस्थिती ते आपण इमॅजिन करू शकतो. आणि ज्यांनी ते अनुभवलं त्याला एकदा विचारा की काय परिस्थिती असते, की अपघात झाल्यानंतर काय होतं. जे तुम्हाला अपघाताची आकडेवारी मी तुम्हाला आता जी सांगितली, पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातले याच्यामध्ये जे अपघात होतात, अपघात मृत्यू होतात, सत्तर ते बहात्तर टक्के अपघात मृत्यू हे पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातले असतात. आणि ही माणसं घर चालवत असतात, बरोबर ना? मग यांचा जर मृत्यू झाला तर काय होतं आपल्या घरात हे आपल्या लक्षात येऊ शकतं. मग हे आपल्या, आणि आपण असा विचार करतो की ते आपल्या घरापर्यंत येईपर्यंत आपण विचारच करत नाही त्या गोष्टी. आपण आपण एकदम निवांत चालू असतो तोपर्यंत, लायसन्स अजून काढायचं नाही, तशीच गाडी चालवायची, उलट्या दिशेने गाडी चालवायची. तुम्ही आता सांगितलं की ओव्हर टू व्हीलरवाले मुलं कशी गाडी चालवतात हे आम्हाला पण रस्त्यावरती दिसतं की ही गाडी मुलं कशी चालवतात, किती किती ओव्हर स्पीडिंग त्या गाडीचं असतं. टू व्हीलर ही गोष्ट गाडी पळवण्यासाठी नसतेच, तुम्ही फक्त पोहोचण्यासाठी. तुम्ही ओव्हर स्पीडिंग कराल तर तिला काय प्रोटेक्शन आहे? तुम्ही अर्जंट ब्रेक दाबला तर स्लिप होऊन पडून तिथे पण तुम्हाला इजा होते. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी त्या. हेल्मेट तुमच्यासाठी आवश्यकच आहे. नवीन गाडी तुम्ही घेतली तर तुम्हाला तो डीलर आता नियमाने तुम्हाला दोन हेल्मेट कंपल्सरी दिलेलं असतं, पण तो हेल्मेट घेऊन ते घरी ठेवतात आपण. का ते कशासाठी ते घरी ठेवायचं? आपल्या दोन हेल्मेट दिले ते तुमच्या सेफ्टीसाठी दिले, ते ते वापरा. आपल्याला जेवढे अपघात होतात त्याच्यातल्या निम्म्यापेक्षा जास्त अपघात आपण फक्त हेल्मेट वापरलं तर कमी करू शकतो. आता तर कायद्याने मागचा जो व्यक्ती आहे पाठीमागे बसलेला, त्याला सुद्धा हेल्मेट कंपल्सरी. भविष्यामध्ये आम्ही त्याला सुद्धा चलन करू शकतो की पाठीमागे बसला आणि ते हेल्मेट घातलं नाही, याचं सुद्धा चलन होऊ शकतं की आता पण आम्ही करू शकतो. परंतु दुर्दैव असं आहे की एकोणीशे अठ्ठ्याऐंशी साली आपल्याकडे कायदा आला, त्यानुसार सांगितलं की हेल्मेट कंपल्सरी वापरा. आता दोन हजार चोवीस आला, पण अजूनही लोकांना ते आम्ही रुजू शकलो नाही की तुम्ही हेल्मेट का वापरत नाही म्हणून. हे एवढे गंभीर हे आकडेवारी आहे. आणखी एक कारण म्हणजे मोबाईल टॉकिंग आणि ट्रॅफिक ट्रॅफिक सिग्नल न पाळणे.